आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
आम्ही एवढे वेळा आंदोलन करतो, मोर्चे करतो, अधिवेशन करतो, सर्व करतो इथं आझाद मैदानवर येऊन, तरी पण शासनाला कुठेच जाग येत नाही. आज आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये एक महिलेचा मृत्यू झाला आहे, तरी पण शासनाला कुठेच जाग येत नाही आहे. मग आम्ही किती दिवस सहन करावं? कारण की आमची मागणी आम्हाला वेतन देण्यात यावे आणि आम्हाला अंशकालीन नावात बदल करण्यात यावा. आम्ही आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. आम्ही स्वतः आंदोलनात मंत्रालयात जाऊन पाठपुरावा करतो, पण शासन आमच्याकडे कुठे लक्ष देत नाही.
महिला वारलेली आहे, त्या महिलांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे. त्या महिलांच्या घरी कुणी तिचा मुलगा असेल, कोणी असेल, तिला ड्युटीवर त्यांच्या मला घेतलंच पाहिजे. सून असो, मुलगा असो, कोणी असो, त्या मुख्यमंत्र्यांकडेच मागणी आमची आहे की तिलाही न्याय मिळावा आणि तिच्या घरच्यांनाही न्याय मिळावा. हीच आमची इच्छा आणि मागणी आहे. आम्हाला न्याय मिळावा आणि तिच्या घरच्यांना न्याय मिळावा. तर
हे आजचा मेसेज आहे की आमच्या पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातील महिला परिचर भगिनी त्यांना न्याय आतापर्यंत 1966 पासून मिळालेला नाही, तरी आमच्या महिला परिचर न्याय मिळावं.
आपण बघताय की अशा प्रकारे एकंदरीत सरकारच्या दरबारी आपण बघताय की हा आंदोलन एक वेगळ्या प्रकारे करण्यात आलेला मेसेज देण्यात आला आहे की आपण बघू शकता की इथे खांद्यावरती अशा प्रकारे हे आरती घेऊन जात असताना आणि आपले सरकारला मेसेज देण्यासाठी या महिला एकत्रित इथे आपण बघताय की दिसतायत.